नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राज्यात गाजलेल्या सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्यावरून एकेकाळचे मित्र असलेले जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यात शुक्रवारी आरोप प्रत्यारोपांचा सामना रंगलेला पाहायला मिळाला. सिंचन घोटाळ्यामुळे अजित पवारांनी दोन वेळा भाजपसोबत शपथविधी घेतल्याचा अप्रत्यक्ष दावा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केला. स्वतः पंतप्रधानांनीच भ्रष्टाचाराचा उल्लेख केल्यानंतर दोन तीन दिवसात आमचा पक्ष वेगळा झाला. दोन हजार एकोणावीस रोजी दीड दोन दिवसांचे सरकार होते, त्या सरकारमध्ये काही प्रकल्पांना क्लीन चिट देण्याचे काम झाले, असेही ते म्हणाले. राष्ट्रवादीने सुरू केलेल्या टू the point podcast या मुलाखत कार्यक्रमादरम्यान पाटील यांनी हे आरोप केले. खासदार अमोल कोल्हे यांनी ही मुलाखत घेतली आहे. दरम्यान मी पंधरा वर्ष आघाडी सरकारमध्ये होतो, माझ्यासमोर हा भ्रष्टाचाराचा विषय आला नाही, त्यामुळे मी त्या खोलात कधी गेलो नाही. मात्र ज्यांनी हे आरोप केले त्यांच्यावर आता ते आरोप सिद्ध करण्याची जबाबदारी आहे. देशाच्या प्रमुख पदावर बसलेल्या व्यक्तीने हा आरोप केल्याने ते गंभीर असतील तर याच्या खोलात जातील. त्यांच्या राज्यात आणि केंद्रात सरकार आहे, आता त्यांनी नैतिकता सांभाळली पाहिजे, असा उपरोधिक सल्लाही जयंत पाटील यांनी भाजपला दिला आहे. एवढंच नाही तर जयंत पाटील यांनी केलेल्या आरोपांना अजित पवार यांनी शुक्रवारी मुंबईत पक्ष कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत उत्तर दिले आहे. सिंचन घोटाळ्याच्या आरोपात काही तथ्य नाही. उद्धव ठाकरेंचे सरकार गेले तेव्हापासून भाजपबरोबर जायचे चालले होते, त्यावेळी सगळ्यांनी याबाबत पत्रावर सह्या करून निर्णय घेतला होता, असा दावा अजित पवार यांनी केला आहे. पहाटेच्या शपथविधीबाबत केलेल्या आरोपांबाबत विचारले असता तेव्हा कुठला आरोप नव्हता. आरोप झाल्यानंतर त्या श्वेतपत्रिकेत अनियमितता दाखवल्याचे दाखविण्यात आले, त्यानंतर वेगवेगळ्या चौकशा सुरू आहेत असे सांगत पुन्हा पुन्हा तेच तेच उगाळत बसता. दाखवा तरी सत्तर हजार कोटी रुपये, त्यातील पस्तीस हजार कोटी तुला देऊन टाकतो, अशा उद्विग्न शब्दात अजित पवार यांनी या आरोपांना उत्तर दिले. त्याचबरोबर पुणे जिल्हा नियोजन मंडळात दिलेली कामे दोन वर्ष मंजूर होत नाहीत, मात्र ठराविक पक्षाच्या लोकांना कामे दिली जातात, असा आपला अनुभव असल्याचे मुलाखतकार कोल्हे यांनी जयंत पाटील यांना विचारले असता जिल्हा नियोजन मंडळात काही मंत्र्यांकडून टक्केवारी सुरू झाल्याचा आरोप पाटील यांनी केला आहे. या आरोपावर पवारांनी उत्तर दिले, मी पुण्याचा पालकमंत्री आहे, झिरो पॉईंट एक टक्के मागितले असल्यास दाखवा, राजकारण सोडेन, असे ते म्हणाले.